पंकजा मुंडेंनी, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनीच ही माहिती, ही संकल्पना माझी आहे असं मोठं वक्तव्य केलंय. आता या वक्तव्यामुळे सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांमध्ये श्रेयवादाची लढाई रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
यांना लाडकी बहीण केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. अं, साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार शंभर टक्के. उगा बोला फुलाची गाठ पडली, मी काही केलं नाही, पण खरं झालं का? स्त्री हे शक्ती युग आहे. तुम्हाला ताकद दिल्यामुळे आम्हाला मिळाली, तुम्हाला लाडकी बहीण केल्यामुळे भाऊ सत्तेत बसले, त्यामुळे ही लाडकी बहीण आम्हाला सोडणार नाही, कारण ती कुणाचेही घेतलेलं विसरत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.